अरे हे फक्त वर जाते ते काढी.
पेटलं का?
हा.
ती साईड विझली. कोणी लावली? जाईल जाईल.
सरा माग सरा रे, माग सरा, माग सरा.
ए माग सर, ए माग सर, शुभम शुभम.
जास्त वर.
भूत भूत भूत.
बस एवढंच हा?
वरती जातं ते.
ए काय केलं?
भेंडी.
मिरची मिरची केली काय?
नाही नाही.
मग अयो.
जपून खा रे भेंडी.
किती मिरच्या टाकल्या?
अयो.
ए, एकदम फेक.
उलटं ठेवलंय.
ए तुम्ही चा नाही नाही ते चार कोपरे आहे ना ते अं, जास्त असं फिरून गा- गाठ बनवा त्याची.
ओपनच ठेवते जे आहे ना.
पाणीपुरी खायची होती.
तुमच्या दोघांपैकी पेटवायची कोणाला?
क्रॉस कर एक.
पेटवायची का? एक राहिले वन शॉट आहे आवाज.
नको रे, तसं नाही, आम्हाला ते सुरसुऱ्या पाहिजे होत्या किंवा पाऊस पाहिजे होता.
व्हिडिओ चांगला निघाल.
तिथलं नाही, नंतर लक्षात आलं ग.
वरून उघडा वरून.
ए वाजवायची का हा कोणाचं?
कोणाला एक काढायचं असेल.
काय तिकडे घरात.
वाऱ्यानेच जात त्याच जास्त उंच.
आबाळातलं ते पोर. वाजवा का काय नाही फक्त वाती
हा हा ते भारी जाणार रे रे सरा माग. झोपलं ते.
झाली दिवाळी.
त्याला हवा नाही घुसली, ते जाग्यावर झोपलं.
सकाळी यायचं, ज्यांनी कार्यक्रम केला हे प- छत साफ करायचं.
ते आताच पोराने साफ केलं सगळं, काहीच नाही.
पेटव ना.
नुसतं दाखवलं ना आम्हाला. हे बघ, ही रील्स बघा, ही रील्स बघा.
नाही कुठे.
हा हा काय की नाही पडेल, व्हिडिओ काढतो.
इथंच फोड ग असा याच्यावर ठेव.
याच्यावर ठेवा इथे वर.
आणि इथं खाली उभे राहून इथं. हा उजर. हा हा खाली इथं उभे राहा. ए इथं उभे राहा, इथं इथं इथं.
व्हिडिओ नाही तर उभा काढता येतं.
पेटव.
शांत बस इथं.
नाही वाजत.
अहो, नाही वाजत, वरती गेलं वाजतंय ते.
पळ, पळ, पळ.
हे कुठे गेले ते?
वा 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 वा. मी पहिल्यांदा एवढा मोठा फटाका वाजवला.
अयो, हा भारी असतो फटाका ते बाकी काय आवाज इथं तुमचा.
ए धरे.
मी आरडले तिकडे जायला आवाज.
दिवा विजलाय, काडीची पेटी कुठे?
ते बघ ते बघ खाली, ते बघ, दिसली का? नाही नाही, आहे त्याच्यामध्ये एक दोन आहे. सोनीलाच पेटवते सगळ्या, काहीच नाही करू.
नको पेटवायला तुम्ही.
पाय पाय आला बरं.
मी कधी झालं माहिती का ते सोनी, आम्ही जेव्हा फोडलं ना पहिला कालचा.
खा- खाली ठेव, खाली हवा येईल तिथं. त्या बाजूला ठेव, खाली ठेव आणि तिथं पेटव.
अरे त्याच्या आधीच निघलो होतो, याला फोन केला ना, मी नाही उचलला.
बाळासाहेब खाली घ्या त्याला. हो बाळासाहेब, खाली घ्या, खाली घ्या.
काळ्या ऐकत नाही बा. तो ऐकला तर शुभ आहे का तो? त्याने ऐकलं तर शुभ आहे का तो?
शुभम म्हणा.
का?
शुभम म्हणावा, आता मोठा झालाय तो.
हा मग काय झालं, लग्नाला आलाय. आम्हाला माहिती का धीरज धीरज कोण? आम्हाला मोनू सोनूच करतात ना मग काय होत नाही.
तुम्हाला ते सोनू म्हणूनच बरं आहे तुम्ही.
लग्न झालेल्यांना म्हणतात ते.
चला पेटवा. तुला गुड्डी म्हणतात आम्ही आजपर्यंत, बघ मग का बरं तुझं लग्न झाले तरी पण.
मला म्हणा.
हं.
आता तिकडे कुठे गेला घेऊन ते?
बाळा बिळा.
काय तिकडे आग लावली त्याची तिकडे कुठे आग लावते, कुठे आग लावते मग तिकडे आग लावते. अरे धरा पटापट. शुभम शुभम नाही.
अरे तिथं लाइटिंग आहे.
अयो.
खतरनाक आहे भाई.
ढकल ढकल खाली ते खोके.
न, राहू दे, राहू दे.
म्हणलं होतं इकडे.
लाइटिंग.
खतरनाक गडी आहे का नाही हो?
कशाला आग लागली?
कशाला लागली रे, लावली या शुभ्याने तिचा पेपर.
तुझ्या उलटा पालटा धंदा नको करू.
ए, नीट ए, नीट नाही झालं ते सोनी.
झालंय रे.
नाही झालं, इकडे बघ ती
हे खालून भाऊ, बरोबर.
पोरा आवाज देत होती.
कोण?
कोण?
नीट फटाके पेटवा म्हणून आजी. मग कशाला काय होती
शुभे कशाला काय करते?
सांगत नाही भाऊ शुभम डायरेक्ट.
हा?
ए, थांब, आजी काहीतरी बोलते.
काय नाही, काय नाही, ते कागद पेटावला होता.
शुभ्या मार खाईल का?
इथं कशाला पेटवले? तिकडे लावा ना.
तुझं काय होतं त्याने काही फटाक्याची मध्ये काय घाबरती लगेच.
हो, इकून हार्ड बाजू आहे ना, ती हार्ड बाजू. मगाशी आपण इकडूनच पेटीत होतो.
अरे पेटतच नाही, काय होतंय? पेपर घे नुसतं.
त्याच्यामुळेच ते पेटत नव्हतं.
नॉर्मल पेपर घ्या ना तू.
गाडी झाली.
पोर भेटले ते.
नाही,
असं बघत असं ना.
डोसा खात होती.
ए डोसा.
नाही नाही, बोलला बोलला जाऊन जाऊन बोलला तिकडे त्याच्याशी तिच्याशी बोलला जाऊन.
अरे तो पेपर घे. हा त्याने.
नाही पेपर ते नाही.
बोलू दे की आता तो म- फौजी झालाय म्हणल्यावर जरा माणसाला वाटतं एवढ्या दिवसानंतर का- कॉलेजची पोरगी.
झाड्या कोणी नाही बोलत.
चला ये. चला, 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 चला लवकर.
दे पे- पेटवा पेटवा.
लुकड्यांसोबत बोलत काय मग?
हा पेटवा चौक त्या बाजू.
पेटलं उडवणार तुम्हाला.
पेटलंय ते. अरे ओपन नको ना करू त्याला.
हा.
हा, बस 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 ओपन झालं आता नाही.
सपोर्ट सपोर्ट द्या.
अरे फुटलं.
ट्राय करतोय तो.
वा यो शेपुटी बनवतोय, बाकी
तुझं काय वेगळं ती पोर म्हणती पलटी करू नका तुम्ही भर पलटी बिलटी करू.
अरे नीट नीट लाव ना.
लावलं होतं. तुम्ही उलट पालट नका ना करू.
आता
ते एक साईडने फुलून तर फुलतंय ते.
एक काम करू सो- सोनिया, खालून चाट चाटव त्याला असं हे करू, आवळू असं म्हणजे नीट. हवा गेली नाही पाहिजे आतमध्ये, हवा हवा बाहेरचे हे खुललं नाही पाहिजे ते.
पॅराशूटला फार एवढं असं पिळा असतं मोठं, तरी जातं वरती. तार बी असते अशी.
चला संपली दिवाळी.
ते फटाके तुम्ही संपून टाकले आम्हाला उडवून.
हा हा मग काय.
तुम्हाला काय वाटलं ठेवलंय का तुमच्यासाठी?
हा ते सोना तिथं ते हा ते हे कर जरा.
तेच बोलतो ना मग मी आता. आणि चाट तो केलं त्याच्या बरोबर एकदम ठेव अशी.
माझा फोन आणलाय दे ग, दे रे.
तो काय तोच आहे तिच्या हातात.
नाही तो तिथं खाली कोण
नाही नाही हा तिचा आहे.
ठीक आहे तो आहे.
आणि
त्याला आहे ना हवा नाही लागत, हवा असल्यावर एका बाजून जळतं ते हे करतं.
आता आणते हवा.
आतापर्यंत दोन दोनच रॉकेट सक्सेस झाले
दोन चार किती दोन केले आम्ही सोनियाने.
त्याच्या आधी आम्ही किती सगळे नव्हते तेव्हा.
इथं करंट आहे बरं का मागं
मला वाटत होत नाही.
आता शुभमनी पण बनवलं.
मगाशी बनवला होता जागेवर.
गेलता उडला होता.
जागेवर खाली.
पाठीमाग घ्या सोना तिकडं, हवा लागते इकडून.
हो तिथं पण हवा आहे. तुम्ही फुकान नाही तर.
हवा असली का ते एका बाजून जास्त पेटतं मग उडत नाही. चारी बाजून सारखं पेटतं.
थांब बाई, एक एक पेटवाय. थांब शुभम, थांब थांब शुभम.
खालची बाजू पेटव.
धरायचं ना.
पेटव खालीहून, खाली घाल त्याच्या खाली घाल तिकडून. हा.
इकडून पेटव ना.
अरे सोनाचं पेटलंच नाही. हा हा.
हा हवा भरली, हवा भरली.
आ.
ए, मनीषा उठ.
हिले- हिले लावणार, हिले लावणार.
अरे गेलं ऊसात तो तो-
नाही नाही ते
नाही जाणार.
ते ऑक्सिजन संपला की.
आ. कविता फोन करून आली Kavita.
Incoming voice call from Kavita Carmel on SIM Airtel. Incoming voice call from Kavita Carmel on SIM Airtel.
तोपर्यंत
Incoming voice call.
उड्या मारायचं ऊस पेटला डायरेक्ट खाली उड्या मारायच्या पाण्यात.
अयो ते ते- ते-
डायरेक्ट कोयतं घेऊन यायचं, तोडून टाकायचं.
हे पगार आहे तिथं काय अं, वरच वरच राहिले बरं का पानांच्या होते ते तरमुळ. ए, ध्यान ठेवा तिकडे पलीकडे.
मगाशी एका गाडीला लक्ष्मी बांधलेली होती, पाहिली इकडून इकडून पुढं झाडू लक्ष्मी.
झाडू.
थांब आता, बस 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 कर.
अरे इकडून पेटले एका साईडला.
इकडून पेटव ना अजून.
हे पण जाणार आहे, फुगलं पाहिजे. हा हा ते बघ इकडून.
हे चाललं चाललं चाललं.
चाललं चाललं.
आ, त्याने गोल नाही केलं का रे तू खाली व्यवस्थित?
चालले चालले. सरक शुभ्या, शुभ्या कसे ते बरं का, शुभ्यानी पडवले तर.
आहा.
चांगलं भारी उठले.
बरोबर.
अहो, ते खाली येईपर्यंत हे विझून जाते.
हा, ते काय टेन्शन नाही एवढं. काय नाही.
फुकी टाका हवा इथून.
तेव्हा गेलं ते. संपलं गेलं, संपलं गेलं ते, झालं.
हे पण पहिलं आलं किती वरती गेलं.
हा पहिलं.